मनोज जरांगे पाटील आमदार संदीप क्षीरसागर आमदार सुरेश धस यांच्या प्रतिमेचा त्यांच्या समर्थकांनी शिवसृष्टी येथे दुग्धाभिषेक केला यावेळी अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने आज बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता उपस्थिती होती यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते मनोज जरांगे पाटील आमदार संदीप क्षीरसागर आमदार सुरेश धस यांच्या प्रतिमेची परळी या ठिकाणी कराड समर्थकांनी विटंबना काल दिनांक चौदा जानेवारी रोजी केली होती त्याचीच विटंबना दूर करण्यासाठी आज त्यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक शिवसृष्टी परिसरात करून त्यांच्या प्रतिमा स्वच्छ करण्यात आल्या यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी यांची उपस्थिती होती भे माणी भईया तूं चंडी

मनोजदादा जारांगे पाटील असतील सुरेशांना धस असतील संदीप भाया क्षीरसागर असतील बप्पा सोनणे असतील अंजलीताई धामनिया असतील जे जे या अन्यायाच्या विरोधात लढा देत आहे यांच्या विरोधामध्ये ज्या ठिकाणी विटंबना केली त्याच्यामुळं आम्ही या बीड या ठिकाणी तीर्थक्षेत्रावरती छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनोजदादा जारांगे पाटील असतील सुरेशांना धस असतील संदीप भाया क्षीरसागर असतील यांच्यावर जी विटंबना केली आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी बीडवासियांनी सर्व धर्मीय सर्व सर्व समाधानी या ठिकाणी दुग्ध अभिषेक करण्याचं निवेदन या ठिकाणी केलेलं आहे कुठल्याही समाजावर अन्याय जर झाला आणि त्या कुटुंबाला न्याय द्यायचा म्हणलं तर हे समोर आलेले लोकप्रतिनिधी यांचा आदर आपण त्या ठिकाणी समाधानी केला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलेला आहे संतोष अण्णा देशमुख यांचा निर्गुणपणे खून झालेला आहे आणि असा खून होताना आख्या राज्यांनी बघितलं आहे देशांनी बघितलं आहे ही निर्गुण हत्या कदापि हे कुठलंही शहर आसन कुठलाही जाती धर्माचे लोक सहन करणार नाही ही हत्या <णस्था> कशी होती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेले आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे म्हणून दादा जारांगे पाटील यांनी त्या ठिकाणी समाजासोबत प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी आत्मज्ञानाचा इशारा केला होता की आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी मनोदादा जारांगे पाटील गेले असता त्या ठिकाणी परळी या ठिकाणी मनोदादावर चिखल बॅग काढण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्ही मनोदादाचा दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलाय सुरेशांना दस असतील यांनी देखील समाजासाठी बाजू लावून धरली अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली म्हणून त्यांच्यावर चिखलफेक करायची का संदीप संदीपगर असतील यांनी देखील त्या ठिकाणी आवाज उठवला बदरंग बाप्पा सोनणे असतील यांनी देखील त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठवायचा प्रयत्न केला आणि अन्यायाविरुद्ध लढायचं नाही का असा देखील प्रश्न या ठिकाणी सर्वांना पडलेला आहे म्हणून आम्ही या ठिकाणी अभिषेक केलेला आहे मनोदा जरंगे पाटील हे मराठ्यांचं दैवत आलेले आहेत हे देखील या ठिकाणी सांगतो